हा मुद्दा करप्शनच्या अँगलनी त्या ठिकाणी बघितला जातोय, पण आम्ही असं वेगळ्या दृष्टिकोनातून हा मुद्दा त्या ठिकाणी पाहतोय. या विमानाला रेडी टू यूज या कंडिशनमध्ये तो सातत्याने राहिला पाहिजे. हे विमान पाहिजे त्यावेळेस पाहिजे त्या क्षणाला वापरता आलं पाहिजे, अशासाठी जो करारनामा झाला पाहिजे तो करारनामा या ठिकाणी झालेला नाही. आणि ते म्हणजे की या विमानाला लागणारं स्पेअर पार्ट्स कोण देणार, त्याच्यामध्ये काही बिघाड झाला तर त्याचं दुरुस्त कोण करणार. डेसॉल्ट या कंपनीने फक्त एवढंच पत्र दिलेलं आहे की वेळ पडली तर आम्ही तुम्हाला मदत करू, पण वेळ पडली मदत करू याच्यामध्ये गॅरंटी नाही. आणि म्हणून ज्यावेळेस शस्त्राचा सौदा केला जातो, शस्त्राचा सौदा ज्यावेळेस केला जातो त्यावेळेस स्पेअर पार्ट्स मिळतील. ती विमानं जी आहेत ती रेडी टू यूज ह्या कंडिशनमध्ये, ती रेडी टू यूज ह्या कंडिशनमध्ये त्या ठिकाणी राहतील, तेव्हा सॉव्हरन गॅरंटी त्या ठिकाणी दिल्या जाते. ती सॉव्हरन गॅरंटी राफेलच्या संदर्भात आलेली नाही. आणि म्हणून आम्ही असं म्हणतोय की ही विमानं जर बिघाड झाला आणि युद्धाच्या काळामध्ये बिघाड झाला तर ही विमानं वापरता येणार नाहीत. आणि 36,000 कोटी खर्च करून ही जी विमानं घेण्यात आलेली आहेत ती कचऱ्याच्या डब्यामध्ये त्या ठिकाणी टाकावी लागते. बीजेपीने ह्याचा असताना उत्तर द्यावं, नरेंद्र मोदी यांनी असताना याचं उत्तर द्यावं की सॉव्हरन गॅरंटी या विमानाला मिळालेली नाही, तेव्हा युद्धाच्या काळामध्ये या विमानाला लागणारं स्पेअर पार्ट्स आणि या विमानाला लागणारं युद्ध सामुग्री ही मिळणार कशी याचा खुलासा त्यांनी केला तर अधिक चांगला आहे. नाही तर ह्या सरकारने रिलायन्सच्या नादी लागून देशाची डिफेन्स सिस्टम वीक केली आहे, कमकुवत केलेली आहे, हा आरोप आम्ही त्यांच्यावरती करतो.
काँग्रेसनं आणि राष्ट्रवादीनं जागा जाहीर केल्या त्यावर.
हा, त्यांनी त्यांच्या जागा जाहीर केल्यात असं मी वर्तमानपत्रातून वाचतोय. त्याच्यामुळे आम्ही आमची भूमिका जी आहे ती स्पष्ट करू.
बरं, येत्या निवडणुकामध्ये काय चित्र असेल? भाजपनं आणि काँग्रेसनं जोरदार तयारी सुरू केली आहे. आपली किती तयारी?
लोकांचं प्रेडिक्शन हे आपण काही करू शकत नाही, त्याच्यामुळे रिझल्ट नंतरच.
आपली तयारी किती आहे?
आमची पूर्ण तयारी आहे.
लातूरला आहे उमेदवार?
लातूरलाही उमेदवार आमचा राहणार.
चेहरा आलाय समोर?
उमेदवार आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. लातूरचाही उमेदवार आम्ही आयडेंटिफाय केलेला आहे.